नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह लासलगाव, विंचूर, येवला तसेच देवळा, येवला अंदरसूल बाजार समिती अंदरसूल येथील आजचे तीन सहा दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजार सुरुवात करूया. देवळा येथून उन्हाळा कांद्यासाठी सहा हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. कमीत कमी चारशे तीसपासून ते जास्तीत जास्त दोन हजार तीनशेपर्यंत इथे आज कांदा विकला गेला आहे. सरासरी एक हजार नऊशे पंच्याहत्तरपर्यंत विकला गेला. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळा कांद्यासाठी अठरा हजार क्विंटल आवक दाखल झाली. सहाशेपासून दोन हजार चारशे अकरा तर सरासरी दोन हजार शंभरपर्यंत इथे कांदा आज विकला गेलेला आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी आठ हजार तीनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून दोन हजार चारशे पंचवीस सरासरी दोन हजार शंभरपर्यंत इथे उन्हाळा कांदा विकला गेला. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती येवला अंदरसूल येथे उन्हाळा कांद्यासाठी सहाशे क्विंटल आवक दाखल झाली. पाचशे ऐंशीपासून दोन हजार एकवीस तर सरासरी एक हजार सातशेपर्यंत उन्हाळा कांदा येवला अंदरसूल बाजार समिती येथे आज प्रति क्विंटलला विकला गेला आहे. येवला येथे उन्हाळा कांद्यासाठी पाच हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. आठशे रुपयेपासून दोन हजार सत्तर सरासरी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असा उन्हाळा कांदा आज येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आज विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.